नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज 24. आज दिनांक 12 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता केंब्रिज चौक, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर येथे हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाला ST प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या मागणीसाठी बंजारा समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. जालना महामार्ग रोखून धरल्यामुळे वाहनांच्या लांबच रांगा लागल्या होत्या. यावेळी छत्रपती संभाजीनगर पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता. बंजारा समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले होते. यावेळी हजारो बंजारा समाज बांधव उपस्थित होते. धन्यवाद.
15 मिनिट को पुलिस प्रशासनाला विनंती है, माझी कळकळीची की 15 मिनिटामध्ये यावं.
रस्ता मोकळा करून एका साईडला थांबावे. सगळ्या बंजारा बांधवांना विनंती आहे की सर्वांनी एका साईडला थांबावे.
सेवालाल महाराज की। पूरे समाज बांधवांना विनंती छे, कळकळी विनंती, सेवेन हेट बेसो। 5 मिनिटं कोई उठ्या जायचा। तमेन सेवालाल महाराज सोबत छे, कोई जागे पर उठ्या जायचा। बंजारा समाज सेवालाल महाराज।
ज्या मराठा बांधवांना तुम्ही न्याय दिलात, हा बंजारा समाज सुद्धा तुमचा मतदार आहे. याच महाराष्ट्राचा आणि भारत देशाचा नागरिक आहे. त्यामुळं महाराष्ट्र सरकारला एवढीच कळकळीची विनंती आहे, हैदराबाद गॅझेट लागू करून आमच्या बंजारा समाजाच्या ST आरक्षणासाठी एक प्रस्ताव तयार करून हा भारत सरकारकडे पाठवावा आणि त्या माध्यमातून आम्हाला ST आरक्षण आम्हाला द्यावा. फक्त 5 मिनिटं.
आणि सेन घोषणा करेल का, जय जय झालो। नी तो शांत मत बेसो। हो।
खाली बसो सगळ्यांना, खाली बसो, सगळ्यांना खाली बसो. बघून देऊया खाली सगळ्यांना. अतुल, अतुल, अतुल.
Hello, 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 hello.
आरक्षण आमच्या हक्काचं. आरक्षण आमच्या हक्काचं.
द्या मारलं दर्शन. व्हिडिओ चालूच आहे फक्त.
GR काढावा, अन्यथा मी तुमच्या माध्यमातून या महाराष्ट्र शासनाला इशारा देतोय, मराठवाड्यामध्ये 17 सप्टेंबरला संपूर्ण 8 जिल्ह्यामध्ये झेंडावंदन होणार आहे आणि बंजारा समाजाच्या माध्यमातून एकाही जिल्ह्यामध्ये एकाही पालकमंत्र्याला 17 सप्टेंबरला झेंडावंदन करू देणार नाही। किती दिवस तुम्ही
ट्रॅफिक छत्रपती संभाजीनगर येथील मोर्चा सेवालाल महाराज गोरसेना हे मुलांना काढलेला आहे.